नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज तेवीस मे दोन हजार चोवीस. पाहूयात आजच्या हवामानाविषयीचे आताचे महत्त्वाचे अपडेट्स. हवामान विभागाने पुढील तीन दिवस राज्यातील काही भागात उष्णतेची लाट आणि काही भागात पावसाचा इशारा दिला आहे. तर यामध्ये पुणे, नगर, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यांना काही ठिकाणी पुढील तीन दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर आज कोकणातील रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबईत काही ठिकाणी उष्ण हवामान राहण्याची शक्यता आहे. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि मराठवाड्यात व तसेच विदर्भात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवण्यात आला आहे. उद्या म्हणजेच शुक्रवारी विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ आणि मराठवाड्यातील जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली याचबरोबर सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर तसेच सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना काही ठिकाणी पावसाचा अंदाज ही हवामान विभागाने दिला आहे. तर शनिवारी आणि रविवारी काही ठिकाणी वादळी पाऊस पडेल असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.